गृहमंत्र्यांनी तात्काळ एस आय टी चौकशीची स्थापना केली या सगळ्या घटनेबद्दल गृहमंत्र्यांनी चौकशीला एस आय टी नेमले असेल तर ते काय असेल ते दुसऱ्याचे पाणी पाणी दिले आणि काय मॅटर म्हटलं जास्त माहित नाही ते खूप वाईट जर चार चार वर्षे त्या मुली म्हणून ते आठ चार होणार असेल तर ते खूप वाईट भयंकर अवघड कारण काय मानसिक काय जिवंत आहे

ना समजत नाही ते काय बाळरूप मध्ये देवाचं रूप असल्यासारखा विषय येतो आणि त्या काय कोणी करणारा कोणी असो आणि काय असो त्याला कशाला माप पाहिजे त्याला माप कशाला पाहिजे आणि कायद्याची व्यवस्था तुम्ही म्हणताय राहिली का नाही कायदा सुव्यवस्था राहिली चांगली तर ते देत नाही गृहमंत्री लोकांना दपून काढतील त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था कोणा बिघडित म्हणजे शांतता चालली की त्यांना शांतता नकोशी परंतु राजकारणाचा भाग वेगळा आहे परंतु लेकरांवरती जर असं प्रत्येक होणार असलं तर ही लई लाजीबाई गोष्ट आहे वाईट वाईट घटना आहे पुरोगामी महाराष्ट्रात गोरगोरबांना नाही कुठे ते भाषण पुरोगामी महाराष्ट्र बहुजनांचा महाराष्ट्र अनेक uh, काय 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 आणलेले छगन भुजबी आणि शब्य uh, गोरगरिबाला कुठे दिसतंय त्यांना गोरगरीबांना न्याय देणं कुठे दिसतंय आता शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र ज्यांनी या राज्याला देशाला आरक्षण दिलं आम्हाला नाही त्या महापुरुषांना वाटत होत सगळ्या गोरगरीबांना आरक्षण मिळालं पाहिजे आताचे जे नेते छगन भुजब्या

काय हो काय माहित का लक्ष कशावर याच्यावर अवलंबून आहे लक्ष सत्तेवर एका जनतेवर याच्यावर अवलंबून शेवटी आता गृहमंत्री असो किंवा सरकार असो ना, ना? ना सर ते कोणी असो आपलं लक्ष कशावर आपलं ध्येय कशावर याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असत आता यांचं ध्येय नुसतं सत्तेवरच जर असलं तर सामान्य जनतेवर अन्याय होणारच आणि ती अन्याय बंद करायचा असला तर आपल्याला स्वतःलाच सक्षम व्हावं लागणार आहे जनतेलाच गोरगरी कोणत्याही धर्म फेरम जाती फितीचा काही संबंध नाही आपल्यालाच सक्षम व्हावं लागणार आहे कारण यांचा देव गोरगरिबांना न्याय देण्यावर नाही अत्याचार होते तो रोखण्यावर नाही त्यांचा देव सत्ता कोणाला काय व्हावा दुसऱ्याची काडी लागू द्या पार यांना फक्त खुर्ची पाहिजे